Madha तालुक्यातील टेंभुर्णी अकलूज रोडवर टेंभुर्णी नजीक म्हस्के वस्तीजवळ दोन दुचाकीची समोरासमोर जोराची धडक होऊन घडलेल्या भीषण अपघातात तीन तरुणांचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले आहेत. या दुर्दैवी घटनेत पंढरपूर तालुक्यातील दोन तर माळशिरस तालुक्यातील एका तरुणाचा करुण अंत झालाय. यातील एकाचा दुर्घटना घडलेल्या दिवशीच वाढदिवस होता.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
ही घटना रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार सूरज अरुण लोखंडे वयवर्ष अठरा राहणार उपरी, दयावंत बंटी जाधव वयवर्ष बावीस राहणार अकलूज तालुका माळशिरस, प्रशांत कुंडलिक खडतरे वयवर्ष बावीस राहणार अकलूज तालुका माळशिरस हे तिघेही मोटरसायकलने अकलूजच्या दिशेने जात होते. ते म्हस्के वस्तीजवळ आले असता अकलूजकडून ओंकार बाबासाहेब शिंदे व निखिल अनिल वजारे येत होते. त्यावेळी या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात ओमकार बाबासाहेब शिंदे वयवर्ष अठरा राहणार करकंब तालुका पंढरपूर, प्रशांत कुंडलिक खडतरे वयवर्ष बावीस राहणार अकलूज तालुका माळशिरस, निखिल अनिल वंजारे वयवर्ष वीस राहणार करकंब तालुका पंढरपूर या तिघांचा मृत्यू झाला आहे. प्रशांत कुंडलिक खडतरे या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर ओमकार बाबासाहेब शिंदे याचा टेंभुर्णीत उपचार सुरू असताना मृत्यू झाला. तसेच निखिल अनिल वंजारी यांच्या डोक्याला मार लागल्याने त्याला सोलापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मालवली. या अपघातात सूरज अरुण लोखंडे आणि दयानंद बंडू जाधव हे किरकोळ जखमी झाले आहेत. सूरज लोखंडे यांनी टेंभुर्णी ठाण्यात रात्री उशिरा प्रशांत खडतरे व ओमकार शिंदे यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून अधिक तपास पी एस I More करीत आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रशांत कुंडलिक खडतरे यांचा याच दिवशी वाढदिवस होता. भावाचे लग्न असल्याने लग्नपत्रिका वाटपाच्या कामासाठी ते सोलापूरला गेले होते. काम संपवून घराकडे परतताना हा अपघात झाला आणि वाढदिवसाच्या दिवशीच त्याला मृत्यूने गाठले. यामुळे परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.